नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी मी बजाज कंपनीची जी चेतक आहे इलेक्ट्रिकमध्ये येणारी, तर ह्या गाडीचं 35 series जे आहे ते भारतीय मार्केटमध्ये बजाजने लॉन्च केलेले आहे. फीचर देखील वाढवलेले आहेत. बजाज चेतक हे इंडियन इतिहासामधलं एक लेजेंडरी नाव राहिलेलं आहे. आधी देखील ज्यावेळेस पेट्रोलमध्ये यायची, ह्या गाडीची भरपूर क्रेज होती. Then बजाजने जे आहे ते ह्या गाडीला इलेक्ट्रिक अवतारमध्ये जर पाहिलं तर काही वर्षांपूर्वी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलेलं होतं. बट आता 35 सिरीजमध्ये ना तुम्हाला ओव्हरऑल जो स्पेस आहे तो देखील चांगला भेटणार आहे. त्यानंतर रेंज देखील वाढलेली आहे. नवीन चासीवरती, नवीन प्लॅटफॉर्मवरती ही गाडी इथे असणार आहे. त्याचसोबत तुम्हाला जी मेटॅलिक बॉडी आहे ना, ती सुद्धा इथे ऑफर करण्यात आली आहे. फिट अँड फिनिश लेवल कसे आहेत, रेंज, प्राइसिंग या संदर्भातली पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त मराठी भाषेतून. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता Bajaj Chetak जर पाहिले, 35 series 1,20,000पासून जे आहे ते इंडियन मार्केटमध्ये एक शोरूम प्राईजमध्ये जे आहे ते लॉन्च करण्यात आलेले आहे. आणि जे रिअल वर्ल्ड रेंज आहे ना, तर ती 125 किलोमीटरची असणार आहे. बॅटरी पॅक हा तुम्हाला भेटणार आहे 3.5 किलोवॅट हवरचा. तर फ्रंट साईडने आपण थोडंसं पाहूया. तर फ्रंट साईडने जर पाहिलं तर जसं चेतक जी इलेक्ट्रिकमध्ये आहे, त्यानुसार जी हेडलॅम्प आहे तुम्हाला इथे DRLs पाहायला भेटतात. LEDमध्ये हेडलॅम्प आहे. इथे आहे जी नंबर प्लेटची जागा आहे. इथे देखील जी हवा आतमध्ये जाण्यासाठी जी जागा ही ठेवण्यात आलेली आहे. आणि ओव्हरऑल ही जी हवा आहे ना, फ्रंट साईडने जशी आतमध्ये जाते ना, तर तशी आतल्या साईडला जे बॅटरी आहे, त्यानंतर इलेक्ट्रिक कंट्रोल आहे, त्याला कूल देखील करते. फ्रंट साईडला तुम्हाला जो शॉक अब्सर आहे हा तुम्ही इथे पाहू शकता. डिस्क ब्रेक तुम्हाला मिळून जातो. 90 90 12चे जे टायर ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. अलॉयज तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. सोबतच साईड प्रोफाईलमध्ये आपण जर आलो तर इथे ओव्हरऑल जो स्पेस आहे ना, तो देखील बजाज कंपनीचा असं म्हणणं आहे की आम्ही वाढवलेला आहे. फुटरेस्ट तुम्ही पाहू शकता, एकदम स्मार्टली जे डिझाईन आहे इथे देण्यात आलेलं आहे. मेटलचं जे मटेरियल ते इथे यूज झालेलं आहे. Overall fit and finish level तुम्ही कुठे वापरा का या गाडीच्या, एकदम चांगल्या जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटतात. सेगमेंटमधली सर्वात मोठी जी सीट आहे ही तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेली आहे आणि दोन व्यक्ती या ठिकाणी एकदम परफेक्टली बसू शकतात. इथे जर पाहिलं, जो हँडल बार आहे हा सुद्धा म्हणजे पकडण्यासाठी जो बार आहे हा देण्यात आलेला आहे. मागच्या साईडला अगेन एकदम स्लीक असं जे डिझाईन आहे हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. चेतकची जी ब्रँडिंग ही तुम्ही इथे पाहू शकता. इलेक्ट्रिक जी मोटर आहे जी की मागच्या साईडला देण्यात आलेली आहे, तुम्ही ह्या साईडला पाहू शकता. सो इथे इलेक्ट्रिक मोटर आहे, इनबिल्ट बजाजने जे आहे ती बनवलेली आहे. 4 किलोवॅटची जी पॉवर आहे ही प्रोड्यूस करते. मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा झालेला आहे. आता याच्यामध्ये चेन जर पाहिला ना, तर ह्या गाडीमध्ये जो TFT display touch हा इथे देण्यात आलेला आहे, तो इथे पाहू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला जो मॅपचा ऑप्शन आहे हा सुद्धा देण्यात आलेला आहे. आता याला कनेक्ट नाही आहे बरं का, बट ज्यावेळेस तुम्ही तुमचा मोबाईल कनेक्ट करता तर त्यावेळेस इथे मॅपचा जो ऑप्शन आहे हा देखील तुम्हाला येऊन जातो. त्यानंतर अजून काही फीचर जर पाहिले, टच रिस्पॉन्स जर पाहिला ना याचा, तो नक्कीच जो चांगला आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. भरपूर ऑप्शन आहे. व्हेकल इन्फॉर्मेशनमध्ये जर आपण गेलो तर about the vehicle, battery, last charge आपण कधी केलं होतं, बॅटरी हेल्थ कशी आहे हे देखील तुम्ही पाहू शकता. ऑडोमीटरवरती किती झालेले आहेत. Then डिस्प्लेवरती आपण जर गेलो तर इथे देखील तुम्हाला जो ब्राईटनेस लेवल आहे हा कमी करायचा आहे. ॲक्च्युली हे ॲटो ब्राईटनेस आहे, सो आपण मॅन्युअल जर केला तर अशा पद्धतीने तुम्ही ब्राईटनेस लेवल जे आहे ते कमी देखील करू शकता. थीम चेंज करू शकता. टच, आता हे फीचर जर पाहिलं नक्कीच चांगलं आहे. आता हा टच जो डिस्प्ले त्याच्यावरती तुम्हाला टच कुठल्या प्रकारे करायचा आहे, समजा तुम्हाला टच बंद ठेवायचा आहे तुम्ही बंद ठेवू शकता. हा टच जर पाहिला तर हा रेन टच आहे, समजा पाऊस चालू आहे तर याच्यामध्ये हा त्याप्रमाणे जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता, जेणेकरून तुमचा जो टच रिस्पॉन्स आहे या डिस्प्लेला तो प्रॉपर होऊन जातो. Then पुढचा जर पाहिला नॉर्मल आहे आणि पुढचा ग्लोज आहे, समजा तुम्ही ग्लोज घातले असतील तर मग तिथेसुद्धा हा चांगल्या पद्धतीने जो आहे तो ऑपरेट होतो. सो अशा पद्धतीने इथे जे फीचर्स आहेत देण्यात आलेले, इनबिल्ट मॅप इथे देण्यात आलेला आहे. सो भरपूर फीचर आहे, सेटिंग. Then आपण बॅक साईडला जर गेलो तर अशा पद्धतीने तुम्हाला जो डिस्प्ले हा पाहायला भेटतो. इथे ऑडोमीटर आहे, रेंज किती आहे, बॅटरी किती आहे आणि बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे, टाईम वगैरे हे तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतं. सो डिस्प्लेमध्ये सुद्धा चांगले इम्प्रूव्हमेंट करण्यात आलेले आहे. आता इथे जर आपण आलो, इथे देखील स्टोरेज स्पेसेस देण्यात आलेला आहे. आता ह्या स्टोरेज स्पेसेसमध्ये जर पाहिलं ना, इथे देखील जागा आहे, इथे देखील जागा आहे. फर्स्ट एड किट तुम्ही अशा पद्धतीने इथे ठेवू शकता आणि इथे एक USB port देखील देण्यात आलेली आहे. म्हणजे स्मार्टली जे डिझाईन आहे ना ते करण्यात आले, ते कशावर माहिती आहे का, समजा इन केस तुम्ही ऑन the way तुमचा मोबाईल तुम्हाला चार्ज करायचा आहे, इथे USB लावली, मोबाईल ह्या साईडला ठेवून दिला आणि अशा पद्धतीने तुम्ही हे लॉक देखील करू शकता. सो ते सेफ देखील राहतात आपले गॅजेट्स. Then इथे जे आहे ते तुम्ही स्टार्ट आणि स्टॉप जे आहे ते करू शकता गाडी. सो इथे जे आहे ते बटन देण्यात आलेलं आहे. Then हे बटन जर तुम्ही प्रेस करून ठेवलं तर तुम्हाला जो बूट स्पेस आहे हा देखील 35 लिटरचा मिळून जातो आणि एकदम प्रॅक्टिकल आहे बरं का. इथे लाईट देण्यात आलेली आहे. Then भरपूर असा चांगला स्पेस मिळून जातो, मोठं हेल्मेट आणि then काही छोटी साहित्य वगैरे असेल ते देखील ठेवायचं असेल ते देखील ठेवू शकता. आता माझ्याकडे एक बॅग आहे, सो ही शूटिंगची माझी बॅग असते. सो ही समजा जर आपण इथे ठेवली, ओके, सो थोडीशी ॲडजस्टमेंट करून जरी तुम्ही ठेवली तरी देखील आता हा फर्स्ट जो चार्जर आहे हा इथे देण्यात आले. सो अशा पद्धतीने देखील तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता. सो स्पेस आहे ना, स्पेस गाडीमध्ये नक्कीच चांगला जो आहे तो देण्यात आलेला आहे. इथनं तुम्ही चार्ज जे आहे ते करू शकता. आता त्याच्यामध्ये ना फास्ट चार्जिंगचा देखील बजाजने जो आहे तो ह्या गाडीमध्ये ऑप्शन दिलेला आहे, ज्याच्यामध्ये फक्त 3 तासामध्ये 80% तुम्ही ही जी गाडी ही चार्ज करू शकता. तर असं काय जे ओव्हरऑल गाडी जी आहे ते तुम्हाला प्राइसिंग तर मी तुम्हाला सांगितलेली आहे. रेंज जवळपास रिअल वर्ल्ड जी रेंज आहे ती 125 किलोमीटरची बजाजने इथे क्लेम केलेली आहे. बाकी काही इथे आपण बटन्स वगैरे पाहूया. इथे जर पाहिलं तर रिव्हर्स मोड देण्यात आलेला आहे. Then हे टर्न इंडिकेटरचे जे कंट्रोल ते देण्यात आलेले आहेत. जे ग्लव बॉक्स आहे आणि जो बूट स्पेस आहे हा ॲक्सेस करू शकता. इथे जर पाहिलं तर इथे तुम्ही सो इंडिकेटरचं बटन देण्यात आलेलं आहे. Then हे जे बटन आहे याच्या थ्रू तुम्ही हा जो डिस्प्ले हा कंट्रोल करू शकता.
अशा पद्धतीनं हॉर्न आहे. हेडलॅम्प तुम्ही इथनं ऑन करू शकता आणि जे हाय बीम, लो बीम आहे त्याचं बटन इथे देण्यात आलेलं आहे. आणि इथनं तुम्ही सेटिंग, समजा तुम्हाला बाहेर यायचं आहे मॅन्युअली, तर तुम्ही इथनं येऊ शकता. प्लस जी कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही जो तुमचा फोन आहे तो कनेक्ट करू शकता, जेणेकरून जे कॉल वगैरे आलेले आहेत ते तुम्ही ऑन the way receive करू शकता. म्युझिक जे आहे ते प्ले करू शकता याच्यावरती स्मार्टफोननी कनेक्ट करून. आणि असे भरपूर जे फीचर्स आहेत ते देण्यात आले. जिओ फेन्सिंग देखील आहे. तुम्ही एक एरिया समजा सेट करून ठेवलेला आहे, त्या एरियाच्या बाहेर तुमची जर स्कूटर नाही जायला पाहिजे तर तिथे देखील तुम्हाला त्या ॲपवरती समजा ते एरियाच्या बाहेर गाडी गेली, तुम्हाला नोटिफिकेशन जे आहे ते ॲपच्या माध्यमातून येऊन जातं. सोबतच समजा तुम्हाला गाडीचं एक स्पेसिफिक स्पीड लिमिट ठेवायचं आहे. समजा तुमचा कॉलेजमध्ये जाणारा जो मुलगा आहे, ज्याचं वय 18 वर्षाच्या पुढे आहे आणि त्याच्याकडे लायसन आहे किंवा तुम्ही तुमच्या मित्राला सुद्धा गाडी दिली आहे, बट तुम्हाला वाटतं की त्यांनी जास्त स्पीडने गाडी नाही चालवायला पाहिजे, तर अशा वेळेस तुम्ही 40-50चं जे स्पीड आहे ते सुद्धा त्या ॲपवरती सेट करू शकता आणि त्यानंतर मग गाडी जी आहे ते पुढे त्या स्पीडच्या पुढे जे आहे ते जाणार नाही आहे. सो असे काही ह्या 35 सिरीजमध्ये जर पाहिलं तर जे तीन मॉडेल आहेत ते लॉन्च करण्यात आलेले आहेत बजाज कंपनी भारतीय मार्केटमध्ये. स्टार्टिंगची प्राईस 1,20,000पासून 1,27,000 रुपये जे आहे ते टॉप वेरियंटची किंमत असणार आहे. तर ही काय होती Bajaj Chetak 35 series, जी की आज मी तुमच्यासाठी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. काय वाटतं तुम्हाला ह्या संदर्भात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल Marathi Car News. धन्यवाद.